मित्रांनो, मला काय वाटते, आपण या गणेशोत्सवामध्ये आपल्याला लागणाऱ्या सर्व वस्तूंची खरेदी स्थानिक दुकानदारांकडून केली तर कसं होईल? कारण काय माहिती आहे का, की आपण काय करतो, कोणत्याही समारंभाची, कोणत्याही उत्सवाची वर्गणी मात्र स्थानिक दुकानांकडून मागतो. ते दुकानदार मात्र आपल्याला 51 रुपये, 101 रुपये, 1001 रुपये, 5001 रुपये अशा प्रकारे रोख स्वरूपात वर्गणी देतात. त्यासोबत आपल्याला सढळ हस्ते मदतसुद्धा करतात. हेच दुकानदार आपल्या अडीअडचणीला, कोविडसारख्या महामारीमध्ये किंवा इतर कोणत्याही प्रसंगांमध्ये आपल्यासोबत नेहमी उभे राहतात. आपण ज्या ॲपमधून खरेदी करतो ते tweegy, Tomato, Plink-it किंवा सेप्टो अशा प्रकारचे ॲप कधी आपल्याला वर्गणी द्यायला येतात का हो? मग खरेदी करायची तशा प्रकारच्या ॲपमधून आणि वर्गणी मात्र दुकानदारा मागायची, हे योग्य आहे का? मग योग्य नसेल तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा.